तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये नवीन लेटेस्ट अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल, नक्की कशामुळे आपला हिंदकेसरी अकरा हिंदकेसरी बकासूर उद्याच्या मैदानामध्ये पळणार नाही, तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपला बकासूर उद्याच्या मैदानामध्ये पळणार आहे का नाही आणि का दुसऱ्या मैदानामध्ये पळणार आहे. ते मित्रांनो आत्ताच एक इंस्टाग्रामवर रील्स व्हायरल होते, ते म्हणजे आमिर डांगे यांच्या इंस्टाग्राम I डीवर मित्रांनो त्यांनी टाकलेले आहे की बकासूर उद्या मैदानामध्ये पळणार नाही. तर आता सर्वांना आतुरता लागली असेल कशामुळे, तर मित्रांनो उद्या आपला बकासूर आहे ना मोरगाव मैदानामध्ये नियोजन झालं, पण अचानक नियोजन आहे बिस्काटलं आणि उद्या आपल्याला बकासूर हा सर्वांचा लाडका प्रेक्षकांच्या मनातली ही जोडी उद्या आपल्याला दिसणार नाही. म्हणजे आपला बकासूर उद्या पळताना दिसणार नाही मोरगाव मैदानामध्ये. तर मित्रांनो नक्की काय कारण आहे ते पण आपल्याला एक माहीत नाही आहे कशामुळे नक्की पळणार नाही. तर ते आपल्यापर्यंत अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवायचं काम आपण करणार, कारण की सर्वांना उत्सुकता असते की आपला अकरा हिंदकेसरी बकासूर उद्या येणार म्हणल्यावर मित्रांनो पब्लिक आहे ना सगळी बघत असते. तर आता सर्वांना आतुरता लागली आता नक्की कशामुळे बकासूर पळणार नाही. तर मित्रांनो काय कारण असेल कशामुळे, तर त्यांच्या मित्रांनो काय झालं असेल की मैदानामध्ये उद्या पळवायचं नाही. तर आता काय जण म्हणतात कमेंट पण मित्रांनो मी आमिर डांगे यांच्या रील्सवर वाचल्या की काही जण म्हणतात तिथलं मोरगाव मैदानामधलं नियोजन चांगलं नाही, त्यामुळे उद्या मैदानामध्ये आपला बकासूर दिसणार नाही. तर मित्रांनो असं काही कारण नाही आहे, कारण की तिथलं मित्रांनो ते नियम आहे ना कमिटीने मित्रांनो संघटनेने ते नियम जाहीर केला. आता फलटणमध्ये पण मित्रांनो फलटण कमिटी आहे ना त्यांनी पण मित्रांनो हे नियम जाहीरच केला आहे. त्याच्यामुळे काय नाही मित्रांनो, कारण की ही त्यांनी आपल्या माहितीने मोहिल शेट्टी यांनी पण मित्रांनो माफी मागितली आणि तिथे मित्रांनो काही विषय झाला नाही आणि तिथंच मित्रांनो हे विषय सॉल्व्ह झाला होता. तर आता सर्वांना प्रश्न पडला की नक्की कशामुळे आपला बकासूर उद्या पाळणार नाही, काय झालं ह्याच्यामुळेच ही आपला बकासूर पाळणार नाही. तसं नाही काही मित्रांनो, हे ह्याच्यामुळे आपला बकासूर पाळणार नाही असं काही नाही. तर मित्रांनो काहीतरी कारण असल्यामुळे आणि की काहीतरी म्हणजे झालं असल्यामुळे काहीतरी म्हणजे पायरा वगैरे काहीतरी झाला असेल किंवा दुसरं काही म्हणजे अडचण असेल त्याच्यामुळे आपला बकासूर उद्या पायथ्याने दिसणार नाही. आणि तुम्हाला तर अपडेट आली तर नक्की कशामुळे बकासूर पळणार नाही तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचं काम आपण करणार. आणि त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बकासूरची अपडेट नक्की कशामुळे उद्या येणार नाही ते तुमच्यापर्यंत पोचवायचं काम आपण करणार. कारण आता खूप जणांना प्रश्न पडला असेल की आता बकासूर उद्याच्या मैदानामध्ये कशामुळे पळणार नाही, नक्की काय झालं असेल का त्या मोरगाव मैदानामध्ये पळणार नाही का दुसऱ्या मैदानामध्ये पळेल. तर मित्रांनो असं काही नाही, मोरगाव मैदानामध्येच पळणार नाही असं काही नाही, मोरगाव मैदानामध्ये पळणार नाहीच उद्याच्या मैदानामध्ये. तर दुसरा मैदान पण मित्रांनो असेल तर कुठल्याच मैदानामध्ये उद्या पळणार नाही. उद्या बकासूर सर्वांचा लाडका, सर्वांच्या मनावर राज्य केलेलं बकासूर, अक्रम हिंदकेसरी बकासूर ते मित्रांनो उद्या आपला घरीच असणार आहे आणि दावणीलाच मित्रांनो असणार आहे बकासूर. आणि उद्या मित्रांनो कुठेही आपला बकासूर दिसणार नाही कुठल्याही मैदानामध्ये, कारण की आमिर डांगे यांच्या इंस्टाग्राम पेजवर आपले ही व्हिडिओ त्यांनी टाकलेली आणि ते काय मित्रांनो खोटं टाकणार नाही, तो मात्र माहिती आहेच. ते मित्रांनो दर्शन देवाचं घ्यायला तो मात्र माहिती दोनशे वीस किलोमीटर चालत गेले ते आणि त्यांचा विश्वास आहे त्या बकासूरवर, सर्वांच्या देवावर, त्या बकासूर मित्रांनोवर आणि सर्वांचा देवच आहे ते बकासूर. त्यामुळे मित्रांनो हे काय खोटी अपडेट टाकणार नाही आणि खरंच आपला बकासूर उद्या पायताने दिसणार नाही आहे, कारण की काहीतरी त्यांचं मित्रांनो झालं असेल की उद्या नाही पळवायचं, कारण की तुम्हाला माहिती आहेच वीस तारखेलाच पळवलेला, तर त्यांचा घरचा साम्राज्य ते पण एखाद्या वेळेस पायताने असं वाटते मला दिसेल, पण अनेक आपल्याला अपडेट नाही आली, तर अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्कीच व्हिडिओ पोहोचवणार. तर मित्रांनो आता आपला बकासूर सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर उद्या आपल्याला दिसणार नाही, कारण की प्रेक्षकांची एकच इच्छा असते की आपल्याला बकासूर बरं बकासूर बघायचं, आपल्याला बकासूर एक सेल्फी काढायची आणि मैदानामध्ये जाऊन. तर त्यासाठी मित्रांनो सर्व पब्लिक असते ना, उत्सुकच असते पब्लिकला की आपण उद्या येणार मैदानामध्ये ना आपल्याला बकासूर दिसणार, ही आपण ह्याच्याबरोबर फोटो काढणार बकासूर बरं. तर मित्रांनो आपला बकासूर उद्या येणार नाही आहे, हे जी सर्वांनी नोंद घ्या, कारण की खूप जण आता म्हणते उद्या बकासूर यायचं आहे, बकासूर यायचं आहे. तर मित्रांनो बकासूर उद्या येणार नाही, आता उद्या कुठल्याच मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही बकासूर. तर बघू आता नक्कीच कशामुळे काय झाले, कशामुळे आपल्याला बकासूर दिसणार नाही, तर आपल्याला अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्कीच व्हिडिओ पोचवू. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता की बकासूर उद्या मोरगाव मैदानामध्ये दिसणार नाही आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल कशामुळे, तर मित्रांनो बघूया आता नक्कीच आपल्याला कळेलच थोड्या वेळात कशामुळे आपला बकासूर उद्याच्या मैदानामध्ये दिसणार नाही. तर चला मित्रांनो एवढीच अपडेट होती की बकासूर उद्याच्या मैदानामध्ये दिसणार नाही. तर चला मित्रांनो आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, शेअर करा. चला मित्रांनो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.